मार्गशीर्ष महिना हा माता लक्ष्मी भगवान विष्णूंना समर्पित आहे. या महिन्यामध्ये जो कोणी माता लक्ष्मी भगवान विष्णूंची मनापासून सेवा करेल त्या घरामध्ये कशाचीही कमी पडत नाही. घरामध्ये भरभराट व्हावी, प्रगती व्हावी, आपली एखादी इच्छा असेल ती पूर्ण व्हावी असं जर तुम्हाला वाटत असेल तर तुमची एखादी इच्छा असेल आणि ती जर पूर्ण होत नसेल तर तुम्ही या सेवा ह्या महिन्यामध्ये आवर्जून करा. भगवान श्री विष्णूंना केशर किंवा हळद अर्पण करावी. केळीच्या झाडाची पूजा करून तुपाचा दिवा लावावा, जल अर्पण करावं आणि सात प्रदक्षिणा माराव्या. दर गुरुवारी गाईला हरभऱ्याची डाळ आणि गूळ खाऊ घाला. तुमच्या मनातली इच्छा नक्की पूर्ण होईल. मार्गशीर्ष महिन्यातले चारही गुरुवार यापैकी कोणतीही एक सेवा करा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, कमेंट करा. आठवणीने चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. सर्वांना श्री स्वामी समर्थ.